जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख. जनतेसाठी कुणाशीही
देवांग कोष्टी समाज व हटकर कोष्टी समाज यांच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी हा उत्सव मोठ्या प्रमाणात पार पडला. आज मंगळवार दिनांक 25 हा मुख्य दिवस. मंगळवार पेठ येथील देवांग समाजाच्या चौंडेश्वरी मंदिरामध्ये पहाटे देवीची सांत्विक पूजा करून देवीस उंची वस्त्र व दागिने अर्पण करण्यात आली. त्यानंतर नेहमीप्रमाणे पालखी पूजन करून पालखी सोहळा पार पडला. नियोजित मानकऱ्यांच्या हस्ते भागातून सवाद्य पारंपरिक पद्धतीने मिरवणूक काढण्यात आली. पालखी मंदिरात आल्यानंतर शास्त्रशुद्ध पद्धतीने पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यात आला. देवीच्या दर्शनासाठी व पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करण्यासाठी समाज बांधव भगिनींनी खूप गर्दी केली होती. पण मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्ते यांनी अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने प्रत्येकाला दर्शन घेण्याची चोख व्यवस्था केली. कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष श्री विश्वनाथजी मुसळे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व संचालक कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. या उत्सवानिमित्ताने अध्यक्ष श्री विश्वनाथ मुसळे, उपाध्यक्ष श्री राजेंद्र सांगळे, सर्व पदाधिकारी यांच्या समवेत मान्य प्रकाशरावजी सातपुते, मान्य संजयजी कांबळे, मान्य उदयरावजी बुगड, मान्य शैलेशजी सातपुते, मान्य महेशजी सातपुते, मान्य माधवरावजी चौगुले, म्हाळसाकांत कवडे, रवी बुगड यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. दुपारी 3 वाजता श्री चौंडेश्वरी कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाच्या वतीने सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक सातपुते गल्लीपासून ठिकठिकाणी देवी मुखवटा भक्तांसोबत युद्ध खेळत खेळत नेहमीच्या ठरलेल्या मार्गावरून चौंडेश्वरी मंदिरामध्ये भेटण्यासाठी येते व त्यानंतर पुढे मार्गक्रमण करते. हा सुखा सोहळा पाहण्यासाठी सर्व समाज बांधव, भगिनी व इचलकरंजीकर खूप गर्दी करतात व या सोहळ्याचा आनंद व्यक्त करतात. सत्यमुख प्रतिनिधी श्री पंढरीनाथ ठाणेकर, इचलकरंजी.
भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.